नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे या सरकारी योजनांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी योजनांच्या शोधामध्ये असाल, पैशांच्या शोधामध्ये असाल तर नक्कीच तुम्ही योग्य ठिकाणी आलेले आहे, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल माहिती सांगितली जाते. तर मित्रांनो, आपण बघूया या ठिकाणी जेष्ठ नागरिकांसाठी शासनाची एक नवीन सरकारी योजना आलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला आधी 3,000 रुपये मिळत होते, परंतु आता तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो 5,000 रुपये. तर नेमकी संपूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे, डॉक्युमेंट्स सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा अमूल्य वेळ या ठिकाणी द्यावा लागेल मित्रांनो, ठीक आहे. आणि सरकारी योजनांसाठी आपलं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला एक लाईकचं बटन आहे ते लाईक करा. मित्रांनो, सरकारी योजना बाहेर 50-50, 100-100 रुपये घेतात, परंतु आपण मोफत सांगतो, फुकट सांगतो, तर लोकांना त्या गोष्टीची किंमत नाही. तर जे गोष्ट फुकट मिळते त्या गोष्टीची किंमत माणसाला नसते. तर तुम्हाला हीच विनंती आहे, तुम्ही सबस्क्राईब करा व लाईक करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा किंमत कळेल की काय असते सरकारी योजनेची किंमत, ठीक आहे. आणि प्रत्येक मी जे व्हिडिओ बनवत असतो, मी प्रत्येक सरकारी योजनेवर जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ एकदम खरे असतात, वास्तवदर्शक असतात आणि सूत्रांनी दिलेल्या योग्य माहितीनुसार असतात. फक्त तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण बघायचा असतो आणि त्यात जे माहिती सांगितलेली आहे ते करायचे असते, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील. तर तुम्हालासुद्धा पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला हे करावेच लागेल. तर बघा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि हा जो फॉर्म आहे जेष्ठ नागरिक पेन्शन योजना याचा फॉर्म भरावा लागेल मित्रांनो. तर याच्यासाठी मी तुम्हाला जे आवश्यक डॉक्युमेंट वगैरे सर्व माहिती सांगणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याची वयाची मर्यादा आधी 60 वर्षे होती, परंतु आता सरकारने कमी करून ते 58 वर्षे केलेली आहे. मित्रांनो, आपल्या जर तुम्हाला माझ्यासोबत फोनवरती बोलायचं असेल तर त्यासाठी चार्जेबल सर्व्हिस आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण शुल्क ठेवलेले आहे फक्त 50 रुपये. फक्त 50 रुपये तुम्ही या फोन नंबरवरती टाकून या ठिकाणी माझ्याशी फोनवर बोलू शकता आणि सरकारी योजना संदर्भात कुठलीही अडचण किंवा कुठलीही योजना त्याच्या संदर्भात पूर्ण माहिती घेऊ शकता. आणि मोफत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त या ठिकाणी इंस्टाग्राम ID आहे, हे बघा, हे इंस्टाग्राम ID आहे मित्रांनो. या इंस्टाग्राम IDवरती मला सर्च करून फॉलो करायचं आहे. निश्चितच या ठिकाणी फॉलो केल्यानंतर तुम्हाला खूप खूप मदत होईल. असो, चला तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला चालू व्हिडिओ सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, जातीय दाखला, कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे, सर्व डॉक्युमेंट घेऊन ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि तुमचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा त्या ठिकाणी तुमच्याजवळ असलाच पाहिजे.
त्या ठिकाणी जाऊन त्यांना म्हणायचं आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी जे महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने योजना काढल्या, त्या ज्येष्ठ नागरिकांच्या योजनामध्ये आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर किती रुपये घेसाल असं त्यांना म्हणायचं आहे. आणि तो फॉर्म मग ते तुम्हाला दाखवतील. तो फॉर्म ते मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट तुम्ही सोबत न्यायचे आहे आणि तो फॉर्म त्या ठिकाणी भरून टाकायचा आहे. आणि कुठलीही अडचण असली तर निश्चित मला तुम्ही कमेंट करू शकता किंवा संबंधित ग्राहक सेवा केंद्रावाल्या व्यक्तीशी तुम्ही तुमची अडचण विचारू शकता. परंतु आपण घरच्यासारखंच समजून मला निश्चितच तुम्ही कमेंट करू शकता किंवा या ठिकाणी इंस्टाग्राम ID तुम्हाला दाखवलेली आहे माझी, या इंस्टाग्राम IDवरती नक्की तुम्ही लवकरात लवकर फॉलो करा. फॉलो केल्यानंतर तुम्हाला खूप खूप मदत होईल. आणि जर फोनवर बोलायचं असेल तुम्हाला तर फक्त 50 रुपये चार्जेबल सर्व्हिस आहे. ते 50 रुपये तुम्ही स्क्रीनशॉट या नंबरवरती टाकल्यानंतर, या नंबरवरती स्क्रीनशॉट टाकल्यानंतर तुम्हाला माझ्याशी बोलता येईल आणि तुमचा कॉल बुक करता येईल. ठीक आहे, माझी टीम तुम्हाला माझ्याशी बोलणं करून देईल फक्त 50 रुपये, परंतु मोफतसुद्धा तुम्ही सुविधा घेऊ शकता. असो, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलचे इतर व्हिडिओ बघू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्सवर त्या चॅनलचं बघू शकता. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.